PM किसान योजना 20वा हप्ता याविषयी एक मोठी अपडेट समोर येत आहे. PM किसान योजनेचा 20वा हप्ता अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. सर्व शेतकरी या PM किसान योजनेच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. आधी मोदी विदेशी दौऱ्यावरती गेले होते. नंतर ते 18 तारखेला त्यांचा बिहारमध्ये एक कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमात नरेंद्र मोदी 20वा हप्ता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोडतील अशी बातमी येत होती, अशी सूत्रांची माहिती होती. परंतु नरेंद्र मोदींनी तेथे देखील 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोडलेला नाही. आता देखील नरेंद्र मोदी हे इंग्लंड म्हणजे UK दौऱ्यावरती गेले आहेत. 2-3 दिवसाचा हा दौरा असणार आहे. तर PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याबाबत एक अपडेट समोर येत आहे. 2 ऑगस्ट रोजी नरेंद्र मोदीची वाराणसी येथे कालिकाधाम येथे एक सभा आयोजित केलेली आहे. येथे विविध सार्वजनिक सभा आणि विविध कार्यक्रमाचे उद्घाटन असणार आहे. तिथे त्यांची सभा होत आहे. केंद्राचे केंद्रीय मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी अशी माहिती दिली आहे की 2 ऑगस्ट रोजी नरेंद्र मोदी वाराणसीमध्ये एक जनसभा होणार आहे. त्या सभेमध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर PM किसान योजनेचा 20वा हप्ता सोडण्यात येणार आहे, अशी केंद्राचे मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी ही अपडेट दिलेली आहे. तर सर्व शेतकऱ्यांची प्रतीक्षा आता संपणार आहे, कारण PM किसान योजनेचा 20वा हप्ता हा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2 ऑगस्ट रोजी जमा होणार आहे, अशी अपडेट आता समोर येत आहे. तर मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.